हाय फ्रेंड्स, तर <clears throat> स्वागत आहे तुमचं आपलं banjara girl या चॅनेलमध्ये. सगळ्यांना जय सेवालाल. सर्वजण कसे आहेत? मजेत असतील. मीही मजेत आहे. तर आज आहे दुसरा श्रावण सोमवार. तर मी आज श्रावण सोमवार सोडवण्यासाठी दुपारी गवारीची शेंगची भाजी केली. तर चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावं तुम्हाला पण, म्हणून मी शेअर करते. <clears throat> तर पहिल्यांदा मी चांगली धुवून घेतली गवार, अर्धा पाव आणलेली धुवून घेतली आणि ते मस्त तेलामध्ये थोडंसं तेल टाकून भाजून घेतली. त्याला थोडेसे भाजल्यानंतर असे काळे डाग पडल्याच्या नंतर काढून घेतली. नंतर कढई घेऊन त्यामध्ये थोडासा कांदा, आधी जिरे आणि मोहरी टाकून घेतलं. नंतर कांदा टाकला, कांदा मस्त लाल होईपर्यंत टाकला, फिरवून घेतला. नंतर कढीपत्ता आणि थोडीशी हळद टाकली आणि टोमॅटो पण कट करून घेतला होता मी. कांदा लाल झाल्याच्या नंतरनं थोडासं टोमॅटो पण टाकला अर्धा. <clears throat> त्याच्यानंतरनं टोमॅटो चांगला परत तेलामध्ये परतून घेतला आणि नंतरनं मग शेंगदाण्याचं कूट टाकून करते मी थोडंसं. तुमच्याकडे कशी पद्धत आहे सांगा. वेगवेगळ्या पद्धतीनं गवारीची भाजी केली जाते, तर आमच्या इकडं अशी पद्धत आहे बघा. नंतर मी थोडंसं धना पावडर टाकलं, थोडासा गरम मसाला आणि नंतर टाकलं शेंगदाण्याचं कूट आणि आपलं घरी बनवलेला काळा तिखट, जसं तुम्हाला चवीनुसार जसं तिखट पाहिजे तसं ॲड करायचं. मस्तपैकी आपली भाजी चमचमीत गवार अशी तयार होते. तर चला, तुम्ही काय काय बनवलं? मी चपात्या, भाजी गवारीची शेंग, पुन्हा खीर बनवली, दूध खीर बनवली आणि मेथीची भाजी, असं उपवास सोडण्यासाठी बनवलं. तर तुम्ही काय काय बनवलं मला नक्की सांगा कमेंट करून उपवासासाठी. आणि आज दुसरा श्रावण सोमवार होता. हे बघा, नंतर मी मग मीठ ॲड केले आणि त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि थोडंसं पाणी शिंपडून झाकून ठेवलं आणि नंतर मग पाणी टाकून, जसं तुम्हाला जर रसा पाहिजे असेल तर थोडंसं पाणी जास्त करायचं, नाही तर आपली भाजी झाली रेडी. हे बघा, अशी झाली माझी भाजी तयार. बाय.